नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे नवी मुंबईतील शिरवणे एम आय डी सीमध्ये रात्रीच्या सुमारास भीषण आग लागली होती शिरवणे एम आय डी सीमधील शुभदा कंपनीमध्ये आग लागल्याची घटना रात्री साडे अकराच्या सुमारास घडली आग इतकी भयंकर होती की आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे शर्तीचे प्रयत्न सुरू होते या आगीमध्ये कंपनीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे तब्बल नऊ तासांनंतर आग आटोक्यात आली आहे घटनास्थळी अग्निशमन दलाच्या दहा ते बारा गाड्या दाखल होऊन आग आटोक्यात आणली गेली प्राथमिक माहितीनुसार कोणतीही जीवितहानी नसल्याची माहिती आबासाहेब पाटील वरिष्ठ पोलीस निरीक्षक तुर्भे एम आय डी सी यांनी सांगितले तर प्रत्यक्षदर्शींनी सुद्धा म्हटले की रात्री लागलेली ही आग खूपच भयंकर होती परिसरात भीतीचं वातावरण होतं शुभदा पॉलिमर्स म्हणून सी नेरुळ शान हद्दीमध्ये एक कंपनी आहे रात्री साडेनऊ वाजताच्या दरम्यान या ठिकाणी छोटी आग लागलेली होती परंतु या कंपनीमध्ये पॉलिस्टर रेजिन म्हणून केमिकल्स मोठ्या प्रमाणात असल्यामुळं आगीनं रोद्ररूप धारण केलं होतं ब्रिगेडच्या जवळपास दहा ते अकरा गाड्याच्या मदतीने रात्रभर आगीवरती कंट्रोल करण्याचा प्रयत्न केलेला आग आता पूर्णपणे कंट्रोल आलेली आहे कोणतीही जीवितहानी झालेली नाही आणि सध्या आगीवरती कंट्रोल आहे शुभधा पॉलिमर्स कंपनी इंडस्ट्री है, है आग जे इलेक्ट्रिक वायर है, त्या, वायर त्या, है कोटिंग पॉलिमर्स ये आग लगी है मुझे जहां तक पता चला साढ़े दस बजे के आसपास और आग लगने की वजह अभी भी कुछ पता नहीं है पर वो लोगों का कहना कि इसके अंदर केमिकल्स वगैरह थे इसकी वजह से आग ज्यादा लगी लेकिन पहली बार है Uh, किस क्या बनाती है कंपनी इलेक्ट्रिक कुछ तो uh, खंबों पे लगने वाले इलेक्ट्रिक गैजेट्स बनाती है नुकसान तो, की भरपाई तो, भी एरिया कौन सा है? घबरार था? हाँ घबराहट तो था ये नेहरू लेम आई एरिया है हाँ। और अगल बगल ऐसी कुछ बड़ी और भी केमिकल कंपनियां नहीं थी इसकी वजह से आग पे काबू हो पाना बहुत मतलब फैलने की आशंका कम थी कितनी घंटे मुझे लग रहा है कुछ छः घंटे के आसपास चली